नमस्कार, Maharashtra News Express तुमचं सहर्ष स्वागत आहे सर. टॅलेंटकट्टा प्रस्तुत सह्याद्री रत्न यामध्ये आज तुम्हाला पुरस्कार मिळाला, तर मला कळेल का तुम्हाला आज कोणत्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार मिळालेला आहे?
हा, नक्कीच नाही. अ, मॅडम, अ, मला समाजकार्य श- क्षेत्रामधून हा पुरस्कार मिळतो आहे आणि गेली चार वर्षापासून मी समाजकार्यामध्ये काम करतो. जसं कोरोना काळामध्ये बऱ्याचशा लोकांनी सामाजिक बांधिलकी दाखवल्याप्रमाणे गेल्या चार वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि स- संपूर्ण जे अ, महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच हजाराच्या पेक्षा जास्त महिलांना मी हाताला काम दिलं आहे. त्यासोबतच काही अनाथ मुलं असतील त्यांना आश्रय देण्याचं प- काम मी करतो चार वर्षापासून. त्यासोबतच जिल्ह्यातील जेवढ्या महिला असतील की त्यांना हाताला काम नाही आहे, बेरोजगार आहेत, त्यांना व्यवसायामध्ये उतरायचं आहे, त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम मी करतो आहे.
हं.
अशा बऱ्याचशा गोष्टी क्षेत्रामध्ये आहे. जसं की मी सामाजिक क्षेत्र असेल, पर्यावरण असेल किंवा शैक्षणिक असेल, या क्षेत्रामध्ये त्यांना मी काम करून त्यांना समोर आणण्याचा प्रयत्न करतो आहे. काही आदिवासी मुलं असतील त्यांना अ, समोर आणून त्यांना जे गोष्टी गरजेच्या आहेत त्यांना, जसं शालेय साहित्य असेल, त्यांना क्रीडा साहित्य काही असेल तर त्यांना आपण प्रोव्हाइड करतो चार वर्षापासून.
बरं.
आणि या चार वर्षामध्ये सामाजिक क्षेत्राच्या अ, स्वबळावरती जवळपास अ, म्हणजे गल्ली ते दिल्लीपर्यंत हा प्रवास मी आजपर्यंत पार केलेला आहे. त्यातलाच हा एक मोठा पुरस्कार या ठिकाणी मला मिळतो आहे. सर्वप्रथम आयोजकांचे आणि दीपक सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो या ठिकाणी की त्यांनी मला ही संधी अ, दिली मला. आणि हे ज्या पुरस्काराचं जे श्रेय आहे, याचं जे डेडिकेटेशन आहे, हे माझे सगळं जे परिवार आहे की ज्यांनी मला राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रात त्यांनी मला सहकार्य केलं, की माझे कौटुंबिक जे लोक आहेत त्यांनी मला पाठबळ देतात, त्यांना हा पुरस्कार मी अ, सन्मानित अ, करू इच्छितो.
बरोबर.
आणि मला सांगायचं कसं झालं की आप माझ्या ज्या ज्या वयाची मुलं आहेत किंवा जे युवा तरुण आहे त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये समोर यावं आणि बांधिलकीचा हात किंवा एक सामाजिक क्षेत्रात त्यांनी आपला हात एक हातमध्ये त्यांनी दाखवावा.
हं, बरोबर.
आणि अ, जसं की सांगायला मला आवडेल की जसं की ताईंनी सांगितलं की माझा वाढदिवस मी अ, स्मशानभूमीमध्ये साजरा केला, तर मला एक गोष्ट सांगायला आव आवर्जून आवडेल की जसं कोरोना काळापासून मीही त्यावेळेपासून माझा स्वतःचा वाढदिवस मी साजरा करत नाही. जो माझा वाढदिवस आहे हा मी जे गोरगरीब लोक आहेत की जे अनाथ मुलं आहेत किंवा ज्यांना कोणीच नाही आहे, त्यांना आधाराची गरज आहे, अशा लोकांसोबत मी वाढदिवस साजरा करतो.
बरं.
कुठल्या प्रकारचा म्हणजे देखावा वगैरे किंवा फट फटाके वगैरे अशा काही गोष्टी फोडत नाही.
बरोबर.
तो खर्च पूर्ण त्यांच्यावर खर्च करतो आणि यासाठी मुलांनी सोड समोर यायला पाहिजे आणि सामाजिक बांधिलकी लोकांनी दाखवला पाहिजे, एवढंच सांगू इच्छितो.
हं. बरं.
धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, तुम्ही जवळजवळ माझ्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं स्वतः दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुरस्कारासाठी खूप अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
अशीच पुढे अ, सामाजिक कार्यामध्ये वाटचाल राहो तुमची हीच अपेक्षा.
नक् नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद.